नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण जे पाहू शकतो की बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतकरी म्हणणं मित्रांचं म्हणणं असते, हळद जी आहे आपली साधारणतः पिवळसर साधारण ह्याच्यामध्ये करपा वगैरे दिसत असतो. तर आता शेतकरी मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हळदीची आपल्या जी भरणी जी आहे ही पूर्णतः आपल्या शेतामध्ये जी आहे ही अशा पद्धतीनं जेव्हा आता हे जो माल लागत आहे तर ह्याच्यामध्ये जे शेंगा भरणीची जी अवस्था आहे आता आता पूर्ण पानांना जे खाणं खाद्य जे आहे ते पूर्ण आपल्याला सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया तयार करून ही जी फणी आणि ही जो माल लागत असतो शेंग आपण जो याला जो म्हणतो बंडा आणि जो अंगठेगड्डे म्हणतो हे अशा पद्धतीने लागत असतात. तर अशा अवस्थेमध्ये आपण ह्याला जे खाद्य जे देणार आहोत आता हे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लागणार आहे. अशा अवस्थेमध्ये दहा चोपन्न दहा एकरी आपण पाच किलो सोडायचं आहे आणि जर लहान अवस्था असेल तर आपण तिथं अडीच किलो सोडू शकतो. आणि कुसाकी न्यूट्रिशन पॉवर हे आपण हे एकरी अडीच ते पाच किलोच्या दरम्यान दोन टप्प्यामध्ये सोडायचं आहे. तरी अशी तुम्हाला व्हिडिओ आणि नवीन माहिती पाहिजेत असेल तर शेतकरी मित्रांनो चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि माझा नंबर सेव्ह करा पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट.